लहान मुलांच्या मनातील असलेली डोळ्यांची भीती दूर करण्यासाठी ईशा नेत्रालय खडकपाडा kalyan पश्चिम यांच्या वतीने लहान मुलांसाठी तसेच त्यांच्या पालकांसाठी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. kalyan मधील पियुष डान्स अकादमीच्या वतीने यावेळी डान्स कार्यक्रम सादर करण्यात आला. डॉक्टर पुष्पांजली रामटेके यांनी सांगितले की डोळ्यांच्या उपचाराबाबत लहान मुले घाबरत असतात. त्यांना वाटतं की डोळ्यांना काही इजा झाल्यास डॉक्टर डोळ्यांमध्ये इंजेक्शन मारतात, म्हणून लहान मुले सहजासहजी डोळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाण्यास घाबरतात. म्हणून ही मनातील भीती कायमची दूर करण्यासाठी खास करून खडकपाडा येथील ईशा नेत्रालयात कार्यक्रम ठेवण्यात आला होता. लहान मुलांनी डोळ्यांचे हॉस्पिटल बघितले आहे. तसेच पियुष डान्स अकादमी यांनी सहकार्य केले आहे. मुलांची व पालकांची मोफत नेत्र तपासणी करण्यात येईल. अनेक कार्यक्रम डान्सच्या माध्यमातून केले आहेत, परंतु ईशा नेत्रालयाचा कार्यक्रम खूपच छान होता. लहान मुलांच्या मनातील डोळ्यांची भीती निर्माण झाली होती, ती या कार्यक्रमातून दूर होईल. अशा कार्यक्रमातून जनजागृती होणे गरजेचे आहे. मुलांनी 8 ते 10 तास झोप घेणे आवश्यक आहे. तसेच पालेभाज्या खाणेही गरजेचे आहे. तसेच कोविडपासून लहान मुले जास्त मोबाईलकडे आकर्षित झाले आहेत व त्याचा परिणाम डोळ्यांवर झाला आहे. आता तरी लहान मुलांना मोबाईलपासून दूर ठेवले पाहिजे, असे पियुष सेन यांनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर पुष्पांजली. मी ईशा नेत्रालयामध्ये रेटिना स्पेशलिस्ट आहे आणि आजचा जो प्रोग्राम आहे तो चिल्ड्रन्स डेच्या निमित्ताने आम्ही ऑर्गनाईज केला आहे. हा प्रोग्राम मेनली पॅरेंट्समध्ये आणि लहान मुलांमध्ये डोळ्याच्या प्रॉब्लेम्सबद्दल जी भीती आहे मनात की आता आम्हाला चष्मा लावायचाच नाही आहे किंवा डॉक्टर चेक करतील तर डोळ्यात इंजेक्शन देणार का किंवा काय ट्रीटमेंट नेमकं करतात, तर ही जी भीती आहे ही सगळी घालवण्याकरता हे छोटंसं उपक्रम आहे. बट आज आम्ही पॅरेंट्सला याकरता इथे बोलवलं आहे की त्यांना आपली ही प्रीमियम ब्रांच जी आहे ईशा नेत्रालय खडकपाडा सेंटर ती दाखवण्याकरता आणि पॅरेंट्स आणि त्यांच्या फॅमिली मेंबर्सकरता एक फ्री कुपन पण आपण केलं आहे. म्हणजे आता जे लोक त्यांनी कधीच डोळ्याचं चेकअप केलं नाही आहे किंवा स्क्रीनिंग केलं नाही आहे, त्या सगळ्या फॅमिली मेंबर्सचा इथे आमच्या खडकपाडा ब्रांचमध्ये हे फ्री स्क्रीनिंग व्हावं याकरता हे सगळं आम्ही छोटंसं प्रोग्राम केला आहे. आणि ज्यामध्ये पियुष डान्स अकॅडमी यांनी आम्हाला खूप छान कॉर्डिनेशन करून दिलं आहे आणि छोटासा झुंबा वर्कशॉप आणि लहान मुलांचा डान्स वर्कशॉप ऑर्गनाईज केला.
Bureau report, Janshakti, Kalyan.